अविनाश म्हणून आमचा एक मित्र आहे, त्याच्या पोटामध्ये दुखत होतं लघवी तुंबल्यामुळे. तर इथून हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नाही आहेत, इथे हॉस्पिटलमध्ये I C U बंद आहे, रक्त चेक करायचं बंद आहे, अशा सगळ्या सुविधा बंद असल्यामुळे ह्या हॉस्पिटलमधून सायन हॉस्पिटलला पाठवलं. जो एक गोरगरीब ज्यांचा हातावरचं पोट आहे, ज्यांना खाण्याची नीट व्यवस्था नाही, अशा लोकांसाठी हे hospital होतं.
डिपॉझिट भरण्यासाठी पुरेसे पैसे नसल्यानं, वेळीच उपचार न झाल्यानं पुण्यातील दीनानाथ रुग्णालयात एका महिलेचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच मुंबईतील शताब्दी रुग्णालयातही गैरसोयींमुळे रुग्णाच्या जीवावर बेतल्याची घटना समोर आली आहे. रुग्णालयातील गैरसोयींमुळे अविनाश शिरगावकर या व्यक्तीला आपला जीव गमवावा लागलाय. नेमकं काय घडलं जाणून घेऊयात. अविनाश शिरगावकर हे आपल्या कुटुंबियांसह मुंबईतील गोवंडी येथे राहायचे. सोमवारी रात्री सात ते आठ वाजताच्या सुमारास त्यांच्या पोटात अचानक दुखू लागलं. मूत्रविसर्जनाचा त्रास होऊ लागल्यानं अविनाशला त्याच्या भावानं ताबडतोब उपचारांसाठी गोवंडीतीलच शताब्दी रुग्णालयात दाखल केलं. मात्र रुग्णालयात सर्जनच उपस्थित नसल्याचं कळलं. इतकंच नव्हे तर दोन तासांनंतर अविनाशला सायन रुग्णालयात घेऊन जाण्याचा सल्ला देण्यात आला. या दरम्यान अविनाशची प्रकृती आणखीनच खालावत गेली.
अविनाश म्हणून आमचा एक मित्र आहे, त्याच्या पोटामध्ये दुखत होतं लघवी तुंबल्यामुळे. तर त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेले. स्ट्रेचर वगैरे इथे हॉस्पिटलमधली काही चुकी नव्हती या. तर इथून हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नाही आहेत, इथे हॉस्पिटलमध्ये I C U बंद आहे, रक्त चेक करायचं बंद आहे, अशा सगळ्या सुविधा बंद असल्यामुळे ह्या हॉस्पिटलमधून सायन हॉस्पिटलला पाठवलं. तर सायन हॉस्पिटलला तिथे जे त्यांना स्ट्रेचर नाही मिळालं किंवा वेळेत उपचार नाही मिळाला, त्याच्यामुळे त्याचा ब्लड प्रेशर लो झाला आणि त्या जो अविनाश होता त्याचा मृत्यू झाला.
हॉस्पिटलकडून याबद्दल काही सांगण्यात आलं का त्यांना किंवा काय?
हॉस्पिटलमधून काय सांगण्यात येतं, हॉस्पिटलमध्ये ह्या तर हॉस्पिटलमधून काय सांगू शकत नाही, कारण इथे तर मेन हे hospital प्रायव्हेट करतायत, खास पी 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 अंतर्गत खाजगी संस्थेला हे चालवायला असे मुंबईतले पाच hospital आहेत, एम टी अगरवाल, भाभा किंवा ज्योतिबा फुले, आणखीन कांदवलीचं भगवती, असे चार पाच hospital आहेत, हे प्रायव्हेटला देत आहेत. खरं तर मुंबईमध्ये हे उपनगरामध्ये जे hospital आहेत इथे उपनगरात जास्त करून गोरगरीब लोकं राहतात, त्यात चेंबूर, गोवंडी, मानखुर्द इथे पूर्ण मुंबईतून आलेली लोकं ही इथे रोड कटिंग, नाला कटिंगमध्ये इथे आले आहेत. आणि मग अशा लोकांना जो एक गोरगरीब ज्यांचा हातावरचं पोट आहे, ज्यांना खाण्याची नीट व्यवस्था नाही, अशा लोकांसाठी हे hospital होतं. परंतु बॅड लक असं की प्रशासन बघताय की हे hospital एका खाजगी संस्थेला द्यायचं आहे.
अविनाशला अत्यवस्थ परिस्थितीतच सायन रुग्णालयात उपचारांसाठी नेण्यात आलं, मात्र तिथंही रुग्णालयाच्या भोंगळ कारभाराला कुटुंबियांना सामोरं जावं लागलं. अविनाशला घेऊन जाण्यासाठी स्ट्रेचरच उपलब्ध नव्हतं, त्यामुळे रुग्णाला जिने चढतच जावं लागलं. ज्या व्यक्तीला लघुशंकेचा त्रास होतोय, पोट गच्च भरलंय, अशा व्यक्तीला चक्क जिने चढत वर जावं लागणं हे अतिशय दुर्दैवी म्हणावं लागेल. इतकंच काय तर आपत्कालीन परिस्थितीत डॉक्टरही उपस्थित नव्हते. डॉक्टरांची वाट पाहत थांबावं लागलं आणि याच दरम्यान अविनाशनं प्राण सोडले. वैद्यकीय क्षेत्रात वेळेला खूप महत्त्व असतं असं म्हणतात. रुग्ण वेळीच डॉक्टरांकडे पोहोचला नाही, उपचार वेळेत घेतले नाहीत तर जीवावर बेतण्याची शक्यता असते. त्यामुळे वेळीच उपचार घेण्याचे सल्ले आणि आवाहन केलं जातं. पण रुग्ण वेळेत रुग्णालयात पोहोचूनही दोन दोन तास उपचार मिळत नसतील, सर्जन उपलब्ध नसतील, गैरसोयींचा सामना करावा लागत असेल आणि यामुळे रुग्णाचा जीव जात असेल तर याला जबाबदार कोण? याचं उत्तर प्रशासनाला द्यावंच लागेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.